आज अधिवेशनाचा दुसरा दिवस. अनुदानासंदर्भात ज्या ज्या काही अडीअडचणी होत्या त्याकरता माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शिक्षणमंत्री यांच्या सातत्याने मी जरा आपले जामनिक सर, रंगारी सर आणि अन्य पदाधिकारी सातत्याने घेत होतो. आज राज्याचं बजेट या ठिकाणी सादर केलेलं आहे. बजेटच्या पूर्वी माननीय शिक्षणमंत्री दीपकजी केसरकर साहेब यांची मी स्वतः भेट घेतली. सोबत माझ्या जामनिक सर होते, रंगारी सरसुद्धा होते आणि त्यांना या संदर्भात आम्ही विचारलं की पुढील जो टप्पा आहे या संदर्भात किंवा अनुदानाच्या संदर्भात काय आपण तरतूद केली आहे, तर त्यावर त्यांनी सांगितलं की बजेटमध्ये हा वाढीव टप्पा घेण्याची गरज नाही. ऑलरेडी मी फाईल मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी तयार करायला सांगितली आहे आणि हे अधिवेशन संपण्यापूर्वी वाढीव टप्पा असेल किंवा अनुदानाच्या संदर्भातल्या ज्या ज्या काही गोष्टी असतील त्या पूर्ण केल्या जातील असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. म्हणून राज्यातील जे अंशतः अनुदानित शिक्षक असतील, अघोषित शिक्षक असतील, त्यांनी थोडासा संयम बाळगावा आणि हे अधिवेशन संपण्यापूर्वी जेव्हा मंत्रिमंडळाची बैठक लागेल याच अधिवेशनाच्या दरम्यान, त्यावेळेला आपलं हे अंशतः अनुदानाचा पुढचा टप्पा प्रचलित धोरणानुसार केला जाईल असं त्यांनी मला सांगितलं आहे.